नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पळशी येथील सरकारी आश्रमशाळेतील गैरप्रकार उघडकीस आणून मुला मुलींना सुविधा उपलब्ध करून द्याव्या. आमदार काशीनाथ दाते सर. संबंधित अधिकारी, मुख्याध्यापक यांच्या विरोधात कडक कारवाई व्हावी. आज दिनांक 21 डिसेंबर हिवाळी अधिवेशन दरम्यान नागपूर येथे औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्या मार्फत शासनाचे लक्ष वेधतो. माझ्या मतदारसंघातील पळशी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील शासकीय आश्रमशाळा ग्रामीण भागातील मागासलेल्या आदिवासी मुलामुलींसाठी निवासी आश्रमशाळा सुरू असते. इथे 10वीपर्यंत 326 मुलं मुली शिक्षण घेत आहेत. या आश्रमशाळेत 2-3 दिवस पाणी येत नसते. फिल्टरचे पाणी न येणे, मुलांना खाण्यासाठी आलेली केळी, बटाटी, वांगी, फ्लॉवर खराब झाल्याचे उघडकीस येणे, हौदामधील पाण्यात किडे असणे, कधीकधी भातामध्ये अळी असणे, मसाल्याची एक्सपायरी डेट संपलेली असणे, त्यामुळे आश्रमशाळेतील मुला मुलींचे आरोग्य धोक्यात येणे. 10वीच्या व इतर वर्गाच्या परीक्षा 2 महिन्यावर आल्या असून गणिताचे व इतर विषयाचे पाठ शिकवले जात नसल्याने यामुळे आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता ढासळल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होत असते. या आश्रमशाळेच्या आवारात बाहेरचे पुरुष कामगार राहत असणे व या आश्रमशाळेत CCTV कॅमेरे नसल्याने मुलींच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. या आश्रमशाळेत शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांना अधिकाऱ्यासह मुख्याध्यापक व शिक्षक यांचे दुर्लक्ष असणे, शासनाने या आश्रमशाळेची चौकशी करून कडक कारवाई, विशेषतः पालकांच्या तक्रारीनंतर मुख्याध्यापकांची बदली झाली असता पुन्हा काही दिवसात त्या ठिकाणी रुजू झाल्या व मागचे पाढे चालू झाले असे आमदार काशीनाथ दाते यांनी बोलताना म्हटले आहे.
काशीनाथ दाते.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी सार्वजनिक आणि अतिशय महत्त्वाच्या व गंभीर बाबीवर औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्या मार्फत शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. माझ्या मतदारसंघातील पळशी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील शासकीय आश्रमशाळेत ग्रामीण भागातील मागासलेल्या आदिवासी मुलं मुलींसाठी निवासी आश्रमशाळा सुरू असणे, येथे 10वीपर्यंत 326 मुलं मुली शिक्षण घेत असणे, या आश्रमशाळेत 2-3 दिवस पाणीच येत नसणे, फिल्टरचे पाणी न मिळणे, मुलांना खाण्यासाठी आलेले केळी, बटाटा, वांगी, फ्लावर खराब झाल्याचे उघडकीस येणे, हौदामधील पाण्यात किडे आढळणे, कधी कधी
सभागृहाची वेळ 10:50 पर्यंत करण्यात आलेली
भाजी व भातात आळी आढळणे, मसाले एक्सपायर झालेले असणे, त्यामुळे आश्रम शाळेतील मुलामुलींचे आरोग्य धोक्यात येणे, 10वीच्या व इतर वर्गाच्या परीक्षा 2 महिन्यावर आल्या असल्या तरी अद्याप गणिताचे व इतर विषयांचे पाठ शिकवले जात नसल्याचे निदर्शनास येणे, त्यामुळे या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता ढासळलेली असणे, या आश्रमशाळेच्या आवारात बाहेरचे पुरुष कामगार राहत असणे व त्या आश्रमशाळेतील CCTV नसल्याने मुलींच्या सुरक्षेचा विषय गंभीर प्रश्न निर्माण झालेला असणे, अशा प्रकारे येथे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींकडे अधिकाऱ्यांसह येथील मुख्याध्यापिका व शिक्षकांचेही दुर्लक्ष असणे, त्यामुळे शासनाने या आश्रमशाळेची चौकशी करून दोषी विरोधात कडक कारवाई करण्यात यावी व या आश्रमशाळेतील मुलामुलींसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपणास करीत आहे. विशेषतः पालकांच्या तक्रारीनंतर मुख्याध्यापकाची बदली झाली असताना पुन्हा काही दिवसातच त्या पुन्हा त्या ठिकाणी रुजू झाल्या आणि मागचे पाढे 50 चालू झालेले आहेत.
पाटील साहेब.
याची गंभीर चौकशी करावी.
पाटील.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज प्रतिनिधी पारनेर शिवशंकर शिंदे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.